shreeswamisamarth. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आजचा जो दिवस आहे तो भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. आजच्या दिवशी सकाळी त्याचबरोबर प्रदोषकाळीसुद्धा विशेष महत्त्वाची अशी भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे, ज्या उपायाने तुमची कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होऊ शकते. भगवान भोलेनाथांचे आशीर्वाद मिळाल्यावरती तुमची उत्तरोत्तर प्रगती होत जाईल. उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं तर आज आहे दुसरा सोमवार. आजच्या दिवशी आपण सर्वजण व्रत करत असतो. ज्यांना सकाळच्या वेळी पूजा करायला मिळाली नसेल किंवा वेळ मिळाला नसेल तर प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांची पूजा करणं अतिशय उत्तम मानलं जातं. तुम्ही या प्रदोष काळाच्या वेळी जेव्हा पूजा करता आणि भगवान भोलेनाथांकडे काही इच्छा व्यक्त करता तर ती इच्छा लवकरात लवकर कशी पूर्ण होईल यासाठी भगवान भोलेनाथ स्वतः प्रयत्न करत असतात. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तो जर तुम्ही तुमच्या घरामध्ये आणि शिवलिंगासमोर केला तर नक्कीच तुमची प्रगती होणार आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा भगवान भोलेनाथ पूर्ण करणार आहेत. तर उपाय कसा करायचा आहे, संध्याकाळच्या वेळी म्हणजे सहाच्या नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. साधारणतः प्रदोष काळ जो आहे तो सूर्यास्ताच्या वेळी पाऊण तास अगोदर आणि पाऊण तास नंतर असा दीड तासाचा प्रदोष काळ मानला जातो. याच कालावधीमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रदोष काळामध्ये भगवान भोलेनाथांची पूजा केली जाते. याचं कारण हे आहे की भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती हे पृथ्वीवरती भ्रमण करत असतात आणि ते प्रत्येक ठिकाणी जाऊन कोण दिवा लावत आहे, कोण पूजा करत आहे हे बघत असतात. जर तुम्ही या कालावधीमध्येच दिवा लावला तर नक्कीच भगवान भोलेनाथ तुम्हाला आशीर्वाद देतील. माता पार्वतींचे शुभाशीर्वाद तुमच्याबरोबर नेहमी राहतील. दिवा कसा लावायचा आहे, अगदी साधा दिवा लावला तरीसुद्धा उत्तम, पण तुम्ही एका विशिष्ट पद्धतीने जर दिवा लावाल तर नक्कीच तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण होईल. तर काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये आपण जिथे शिवलिंग ठेवलेलं आहे, आता आज प्रत्येकाने शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण केले असतील, शमीपत्र अर्पण केले असतील, धोत्राचं फळ अर्पण केलं असेल, फुलं अर्पण केली असतील, अशी वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकाने पूजा केली असेल. तर संध्याकाळच्या वेळी आपल्याला काय करायचं आहे प्रदोष काळामध्ये, तर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, तिच्यामध्ये आपल्याला हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. या स्वस्तिकवरती आपल्याला थोडेसे पांढरे तीळ ठेवायचे आहे. आजच्या दिवशी पांढऱ्या तिळांना अतिशय महत्त्व आहे आणि हे पांढरे तीळ ठेवल्यानंतर आपण एक दिवा त्याच्यावरती ठेवायचा आहे. आता हा दिवा जो आहे तो तुम्ही का मातीची पंती घेऊ शकता किंवा तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता. मातीची पंती घेतली तर अतिशय उत्तम. आपल्याला याच्यामध्ये दोन वाती एकत्र करून एक वात बनवायची आहे आणि आपल्याला या दिव्यामध्ये तूप टाकायचं आहे. गाईचं शुद्ध तूप आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. जर शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी हरकत नाही.
तिळाचं तेल किंवा मग मोहरीचं तेल यांचा तुम्ही दिवा लावू शकता. या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग टाकायची आहे, एक वेलची टाकायची आहे. ही लवंग आणि वेलची साबूत असावीत, कुठेही तुटलेली नसावी, कोणत्याही उपायासाठी वापरलेली नसावीत. अशी चांगली स्वच्छ सुंदर आणि कुठेही न तुटलेली अशी एक वेलची आणि एक लवंग आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि त्याचबरोबर थोडेसे पांढरे तीळ, ते पण स्वच्छ असे पांढरे तीळच आपल्याला वापरायचे आहे. आपण इतर वेळी काळे तीळ वापरत असाल किंवा मग आपण पितरांच्या सेवेसाठी काळे तीळ वापरतो, पण इथे असं करायचं नाही. आजचा जो दिवस आहे तो पांढऱ्या तिळांसाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे पांढरे तीळ जे आहे ते भगवान शिवशंकरांना अर्पण केले जातात. आजच्या दिवसाची म्हणजे दुसऱ्या सोमवारची शिवामूठ जी आहे ती आहे पांढरे तीळ आणि या कारणामुळे आपल्याला पांढऱ्या तिळांचाच असा उपाय जो आहे तो करायचा आहे. याच्यानंतर आपल्याला बघा एक वेलची, एक लवंग आणि थोडेसे पांढरे तीळ या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे दिव्याला. त्याचबरोबर त्याला पांढऱ्या रंगाचं एखादं फूल असेल तर ते अर्पण करा. याच्यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे तो आपल्या घरातील जे शिवलिंग आहे त्याच्या समोर प्रज्वलित करायचा आहे आणि हा जो दिवा आहे तो समोर असतानाच आपल्याला महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. किती वेळा म्हणायचा आहे? एकशे आठ वेळा म्हणा, अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा, यूट्यूबला लावून द्या तरी हरकत नाही, पण महामृत्युंजय मंत्राचा जप नक्की झाला पाहिजे. आणि याच वेळी आपण महामृत्युंजय मंत्र म्हणून झाल्यानंतर लगेचच भगवान भोलेनाथांना आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे. आता तुमची इच्छा काहीही असू शकते, अगदी आर्थिक परिस्थिती सुधारावी म्हणून, आजारपण दूर व्हावं म्हणून, किंवा कोणत्याही संकटांमध्ये असाल, नोकरीविषयी काही प्रॉब्लेम्स असतील, व्यवसायाविषयी काही प्रॉब्लेम्स असतील, मुलं आजारी पडत असतील, जी काही तुमची इच्छा असेल, किंवा एखादं काम पूर्ण व्हावं, एखादं सरकारी जॉब लागावा, किंवा एखाद्या ठिकाणी माझं काम हे व्हा व्हावं, किंवा अगदी घरासंबंधी असेल, जी कोणती तुमची इच्छा असेल तर ती तुम्ही मागू शकता, ती तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगू शकता. आणि स्वतःच्या मनामध्ये सुद्धा हेच ठेवायचं आहे की आपली ही इच्छा जी आहे ती भगवान भोलेनाथ पूर्ण करणार आहेत. याला कारण काय की आपण जी पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये असते ती पॉझिटिव्हिटी सगळ्या गोष्टी घडवून आणते आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला भगवान भोलेनाथांचे तसे आशीर्वाद प्राप्त झाले तर नक्कीच तुम्हाला ती गोष्ट नक्की मिळते. त्याच्यामुळे पॉझिटिव्हली या गोष्टी करा, त्याचबरोबर मनोभावे करा, श्रद्धा ठेवून करा. बरेच जण उपाय करतात पण उपाय करताना ते व्यवस्थित करत नाही, श्रद्धा ठेवून करत नाही, मनामध्ये फक्त करायचं म्हणून करायचं, मनामध्ये कोणताच असा भाव नसतो की हो हे काम माझं पूर्ण होणार आहे, हा ह्या उपायाने माझी ही इच्छा पूर्ण होणार आहे, असा भावच जर तुमच्या मनामध्ये नसेल तर तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणूनच तुम्ही आजच्या दिवशी काय करायचं आहे, हा दिवा प्रज्वलित करताना मनोमन भगवान भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे की माझी ही ही इच्छा आहे आणि ही पूर्ण होऊ द्या.
तर आपण ही प्रार्थना करायची. हा दिवा जो आहे जोपर्यंत चालतो तोपर्यंत चालून द्यायचा आहे. अर्धा तास, एक तास, दीड तास, जितका वेळ चालेल तितका वेळ तो चालून द्या. त्याच्यानंतर आता या दिव्यामध्ये जी वात शिल्लक असेल किंवा या दिव्यामध्ये जे तीळ आहे तर त्या सर्व गोष्टींचं काय करायचं हा प्रश्न तुमच्याकडे असेलच. तर हे ह्या ज्या वस्तू आहे तर या सर्व वस्तू दुसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या घरामधील जी कुंडी असते तर तिच्यामध्ये ह्या आपल्याला विसर्जित करून द्यायच्या आहे. पाण्यामध्ये तुम्ही प्रवाहित करू शकता किंवा मग मातीमध्ये तुम्ही यांना विसर्जित करू शकता. आपल्या घरातील कुंडीमध्ये ह्या विसर्जित केल्या तरीसुद्धा चालतात. वेलची, लवंग आणि पांढरे तीळ या सर्व गोष्टी आपण मातीमध्ये टाकून द्यायच्या आहेत. आणि भगवान भोलेनाथांची पूजा जी आहे ती अगदी मनोभावे करा, आजच्या दिवशी करा. त्याचबरोबर उद्याचा मंगळवार आहे तर मंगळवारच्या दिवशीसुद्धा माता पार्वतीची पूजा केली जाते. उद्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही दिवा उचलाल तर तो लक्षात ठेवा, उद्याच्या दिवशी आपल्याला आपली आंघोळ वगैरे करूनच हा दिवा जो आहे तो उचलायचा आहे. आणि हा जो उपाय आहे तो तुम्ही जर मनोभावे केलेला असेल, भगवान भोलेनाथांकडे तुम्ही जर मनोभावे प्रार्थना व्यक्त केलेली असेल तर नक्कीच भगवान भोलेनाथ तुमच्या कठीणात कठीण इच्छासुद्धा या उपायाने पूर्ण करणार आहे. बघा, प्रदोष काळामध्ये आपण आपल्या तुळशीसमोरसुद्धा दिवा लावायचा आहे, त्याचबरोबर मुख्यद्वारावरती सुद्धा दिवा लावायचा आहे. प्रदोष काळामध्ये माता लक्ष्मीसुद्धा फिरत असते आणि ती बघत असते. ज्या ठिकाणी दिवा लावलेला असतो तिथे ती जाते असं म्हटलं जातं. त्या घरामध्ये ती आकर्षित होते आणि त्या घरामध्ये जाते. तर त्याच्यामुळे असा दिवा जो आहे तो तुळशीसमोर नक्की लावा, मुख्यद्वारावरती नक्की लावा. त्याचबरोबर तुळशीसमोर जो दिवा लावणार आहात तर त्या दिव्यामध्ये थोडीशी हळद टाका. याच्या वासाने सुद्धा माता लक्ष्मी आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला नक्कीच फायदेमंद ठरेल. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.